जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमा आली की मसाला दूध हे आलंच. आणि बऱ्याच जणांचे मला प्रश्न होते की आम्ही ना दूध बनवतो पण इतकं त्याला अशी ती कन्सिस्टन्सी येत नाही, अशी थोडीशी दाटसर, अर्धा तास उकळवल्यानंतर ती कन्सिस्टन्सी येते, किंवा केसर नसलं तर दुधाला तो कलर कसा आणायचा, असे बरेचसे प्रश्न होते. तर म्हटलं चला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ना एक व्हिडिओ बनवून तुम्हाला देऊया. तर आज मी तुम्हाला ना दाखवणार आहे की दूध फक्त 5 ते 10 मिनिटं उकळून सुद्धा तुम्ही छान अशी दाटसर कन्सिस्टन्सी कशी आणू शकता, किंवा केसर नसलं तर त्याच्याऐवजी काय टाकायचं, ड्रायफ्रुट्स नसले तर त्याच्याऐवजी काय टाकायचं, सगळं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मस्त असं शाही मसाला दूध बनवूया. तर मंडळी, हे शाही मसाला दूध बनवण्यासाठी ना मी सगळ्यात आधी तर अर्धा लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. आधी तापवलेलं वगैरे दूध अजिबात नाहीये. छान असं गोकुळचं दूध घेतलेलं आहे मी इथे, जाडसर येतं भरपूर. काही स्पॉन्सर व्हिडिओ वगैरे नाहीये, पण ह्याचं दूध ना खरंच खूप छान आहे ॲज कम्पेअर टू अमूलच्या दुधापेक्षा. सो आता हे अर्धा लिटर दूध ना मी मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे, हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर दूध ना तळाशी असं थोडंसं लागलं जातं आणि आपलं जे दूध असतं ना त्याला असं करपल्यासारखा वास येतो, कडवटपणा येतो. सो इथे मीडियम गॅसवर ना चांगलं दुधाला उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे आणि सारखं असं मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो ते म्हणजे आमचं दूध ना खूप उकळवावं लागतं, त्यानंतर दाटसरपणा येतो. सो चला ह्याच्यासाठी अजून एक ट्रिक तुम्हाला सांगते, तोपर्यंत दूध इथे तापत ठेवूया आणि मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचंय त्याला. तर मंडळी, जसं बाहेर दूध मिळतं तसं आपलं दूध घरी घट्ट होण्यासाठी हे बघा मी 5 ते 6 तासांपूर्वी ना इथे थोडेसे 7-8 बदाम आणि 9-10 काजू भिजत घातलेले होते. तुम्ही ओव्हरनाईट सुद्धा सोक करू शकता, जेणेकरून ना ह्या बदामांची सालं पटकन निघाली जातात. सो मी अर्धा लिटर दूध घेतलंय, त्यासाठी मी इथे 8 ते 9 बदाम आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. तुम्ही एखाद लिटर दूध घेत असाल ना तर ह्याची क्वांटिटी तुम्ही डबल करू शकता, अर्धा लिटरच्या हिशोबाने 1 लिटरसाठी डबल. तर हे बघा बदामाची अशी सालं ना इझिली निघाली जातात भिजत घातल्यामुळे. तर आता काय करायचं आहे, बदामाची सगळी अशी सालं काढायची आणि एका मिक्सर जारमध्ये छान असं टाकून ना थोडंसं दूध टाकून ह्याची अशी थोडीशी जाडसर पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा आपण आधी सगळ्या बदामांची सालं काढून घेऊया पहिले. तर सगळ्या बदामांची सालं काढून मी मिक्सर जारमध्ये टाकलेले आहेत. आता भिजवलेले काजू सुद्धा ह्यामध्ये टाकायचे आणि हे बघा अगदी थोडंसं दूध टाकायचं अर्धा ग्लासभर आणि मिक्सरमधून छान अशी याची बारीक आपल्याला ना पेस्ट करून घ्यायची. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, काहीच हरकत नाहीये.
तर हे बघा, बघू शकता छान अशी आपली पेस्ट तयार आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला ना जे दूध उकळत ठेवलंय त्याच्यामध्ये ऍड करायची आहे. तर मंडळी आपली पेस्ट होईपर्यंत ना हे बघा दूध पण आपलं छान उकळलेलं आहे. 5 ते 7 मिनिटं बघू शकता तुम्ही, मस्त असं थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सी आलेली आहे त्याला. आता काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि आपण जी पेस्ट करून घेतली आहे ना ती ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे सगळी. थोडीफार मिक्सरच्या भांड्यात असेल ना त्याच्यात काही करायचं, अगदी थोडंसं पाणी ओतायचं आणि परत अशी व्यवस्थित मिक्स करून टाकायची. काजू बदामाची पेस्ट आहे राव, वेस्ट नको जायला अजिबात. आणि आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता हे दूध जोपर्यंत उकळतंय ना अजून ह्याला आपल्याला 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायचं जेणेकरून चव खूप छान लागते. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना थोडंसं केसर टाकायचं जेणेकरून दूध उकळेपर्यंत ना केसर छान असं केसरचा कलर येतो दुधाला आपल्या. हे बघा, आणि केसर नसेल तर काय टाकायचं पुढे सांगतेच मी तुम्हाला. हे बघा, टाकल्या टाकल्या हलका हलका केसरचा रंग उतरायला लागतो. आणि बाकीचे जिन्नस सुद्धा आत्ताच आपण ऍड करून घेऊया, जसं की साखर. तुम्हाला किती गोड आवडतं ना त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त टाकू शकता. मला इथे थोडंसं गोडसर लागतं दूध, त्यामुळे मी ना 1 ते 1.5 चमचा साखर ऍड करतेय. जर तुम्हाला शुगर वगैरे काही असेल तर कमी साखर टाका तरी देखील चालेल. आणि आता परत एकदा मिक्स करायचं. थोडीशी याच्यामध्ये ना वेलची पावडर देखील आपण ऍड करूया. हे बघा, थोडीशी ना चिमूटभर वेलची पावडर टाकायची जेणेकरून चव खूप छान लागते या दुधाला. आणि त्याच सोबत थोडीशी जायफळ पावडर. ह्या दोन पावडरीमुळे जे आपल्या दुधाला चव लागते ना राव, एकच नंबर. जसं बाहेर मिळतं ना त्यापेक्षा भारी. तुमच्याकडे अख्खं जायफळ असेल ना ते देखील किसून टाकलं ना तरी देखील फ्लेवर छान येतो. आणि या दोन्ही पावडरमधली कोणती आवडत नसेल स्किप केली तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. आणि आता ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट सुद्धा ऍड करूया. थोडे मी काजू बदाम चॉप केलेले आहेत ते ऍड करतेय. थोडंसं पिस्ता आणि चारोळे. ह्या पिस्ता खारट नाहीये, हा नॉर्मल फ्लेवरचा आहे. आणि आता अजून या दुधाला 5 ते 7 मिनिटं ठेवून उकळी काढून घेऊया. हे बघा कसलं भारी दिसतंय राव. तर मंडळी सगळे जिन्नस टाकल्यानंतर सुद्धा हे दूध आपण 5 ते 7 मिनिटं छान असं उकळून घेतलेलं आहे. आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्तही घट्ट करायचं नाही, रबडीसारखं वगैरे हे दूध नसतं शक्यतो. कोजागिरी पौर्णिमेचं मसाला दूध ना जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असंच मीडियम कन्सिस्टन्सीचं असतं जेणेकरून मस्त आपण ताव मारू शकतो ग्लासातून. तर हे बघा, आता आपण गॅस बंद करायचा आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे केसर आमच्याकडे नसेल तर ह्या दुधाला कलर कसा आणायचा, सो ते देखील सांगते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला अगदी चिमूटभर हळद. हो हो, हळदच. बरेच जण हळदच ऍड करतात केसर नसलं की, ते जेणेकरून आपल्या दुधाला कलर खूप छान येतो. हे बघा कसला भन्नाट कलर आलाय. पण गॅस बंद केल्यावरच हळद टाकायची हा मंडळी, आधीच टाकू नका अजिबात. तर हे बघा छान असं आपलं मसाला दूध तयार आहे. आता सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया ह्याला. हे बघा, तर मंडळी, 5 ते 6 जणांना पुरेसं होईल इतकं आपलं मस्त असं शाही मसाला दूध तयार आहे. आणि बघू शकता रंग इतका सुरेख आलाय, त्याचसोबत कन्सिस्टन्सी आणि जो सुगंध सुटलाय ना राव, काय सांगू तुम्हाला, घरभर इतका छान ना. मी हे मोठे मोठे ग्लास घेतले, ते ह्याच जर तुम्ही ते शॉर्टचे ग्लास येतात ना तितके भरून घेतले तर 5 ते 6 जणांना आरामात ते पुरलं जातं. आणि बघू शकता मला तर इतका सुगंध आवडतोय ना ह्याचा, छान असं वेलची पावडर, ती जायफळ पावडर आणि त्यातल्या त्यात ड्रायफ्रुट्स टाकलेत. आहा हा, मस्तच राव, बाहेर मिळतं ना त्यापेक्षा सुद्धा भारी झालंय हे. तुम्ही ना ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. थोडंसं आपण ह्याला ना वरतून ड्रायफ्रुट्स वगैरे ॲड करूया. मी इथे ना वरती टाकण्यासाठी ना मस्त असे पिस्ता घेतलेले आहेत. मस्त असा ग्रीनिश कलर येतो, पिवळा आणि ग्रीन कॉम्बिनेशन छान वाटतं, त्यामुळे मी पिस्ता ठेवलेले फक्त. आणि थोडेसे चारोळे आणि केसर टाकूया थोडं थोडं. आणि हे बघा तुमचं मस्त असं मसाला दूध तयार आहे. तर तुम्ही घरी ना नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.